चला चला.
एक एक घ्यायची.
एक एक घ्यायचं, एक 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 खा. तर मला दे ना, मला पण दे ना. एक एक खा ना, लय भरू नको तोंडात. जॉईन हा पटपट सर्वांनी, चला. ते टाकून.
नको खा. नको.
किती किती खातोय ग? हा, सगळं संपल्याशिवाय खाऊ नका. तोंडातलं संपव आधी. काय कृष्णा? कळलंय ना? जॉईन व्हा पटपट सर्वांनी. चला, लाईव्हला स्वागत आहे सर्वांचं मनापासून. सोमनाथ दादा, हाय सोमनाथ दादा, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्ह वरती सोमनाथ दादा. हा, लाईक डन. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. काय खाते? एक एक खा बाळा. देणार नाही मग तुला, परत देणार नाही मग मी. सोमनाथ दादा, झालं का तुमचं जेवण? सोमनाथ दादा, तुमचं जेवण झालं का? सोमनाथ दादा, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. सोमनाथ दादा, जय मल्हार. सोमनाथ दादा, हो झालं. ओके सोमनाथ दादा. ताई बोला बोला. सोमनाथ दादा बोला. छान व्हिडिओ आहेत तुमचे पण सोमनाथ दादा. मी प्रत्येक व्हिडिओला लाईक आणि कमेंट करते तुमच्या सोमनाथ दादा. बोला सोमनाथ दादा, बोला. काय म्हणता ताई? ताई बोला. काय सोमनाथ दादा, लाईक म्हणताय का? वाक्य पूर्ण नाहीये त्याच्यामुळे समजलं. जेवण म्हणायचे तुम्हाला? गेले होते का? अच्छा अच्छा. गडावर, कशाच्या गडावर? वारजे माळवाडीमध्ये गेले होते, गणपती मातेला गेले. तिथं खूप छान प्रकारे असं आपल्या शिवरायांचं हे आहे ना वारजे माळवाडीमध्ये, तर तिथे कीर्तन ठेवलं होतं. खूप छान भारी वाटलं कीर्तन पाहून.
मला पण तो खाऊन दे.
आता ते सगळं खा. हा, एवढं खा की मग तिथंच खा, खुर्चीवर बसून जाऊ नको तिकडं. कीर्तन ठेवलं होतं खूप छान प्रकारे, भारी वाटलं. डान्स नाही, डिस्को नाही, बियर नाही वगैरे आणि खूप छान कीर्तन केलं त्या कीर्तनकारांनी. माझ्याकडे व्हिडिओ आहे तो की शिवरायांवरती. खूप भारी वाटलं आणि भारी वाटलं खूप, म्हणजे नाही का चांगली गोष्ट होती कीर्तन ठेवलं ते, जे गाणी नाही वगैरे नाही, काही नाही. सोमनाथ दादा, शिवनेरीला गेलो होतो. हो का? अरे वा, खूप मस्त. हो का? हो ना, खूप भारी वाटलं. शिवरायांचं एवढं छान वारजे माळवाडीमध्ये खूप छान असं गणपती मातेपाशी आपल्या टेरेसच्या तिथं मस्तपैकी चांगले कानावरती माऊलींनी खूप छान प्रकारे असं कीर्तन केलेलं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. सोमनाथ दादा, हो, अरे वा. शिवनेरी किल्ल्यावरती गेला होता, खूप गर्दी असेल ना दादा किल्ल्यावरती? सोमनाथ दादा, मी आज ब्लॉग सोडणार आहे. अरे वा, मग तर खूप मस्त. काय सजवलं असेल शिवरायांना. सोमनाथ दादा, शिवजयंती निमित्त. हो ना, खूप भारी. सोमनाथ दादा मस्त. सोमनाथ दादा, हो दे. खूप भारी की मग. मला पण जायचं होतं सिंहगडावरती, खूप जवळ होतं, पण काय खूप गर्दी असते, त्याच्यामुळे नको बोलले. छोटे मुलं पण आहेत ना, मग त्यांना पण घेऊन जावं लागतं, एकट्याला नाही जाता येते असं. सोमनाथ दादा, थांबायला पण जागा नव्हती. अरे वा, खूप गर्दी असणार शिवनेरीवर, मी तर तेच म्हणलं. शिवजयंती निमित्त काय सजावट असेल ना दादा? सोमनाथ दादा, खूप मस्त सजावट होती ना? छान व्हिडिओ झाला असेल मग तर. सोमनाथ दादा, हो, मग काय पाहणाऱ्याला पण भारी वाटेल. आता व्हिडिओ टाका टाका, लवकर टाका, पाहिल मी व्हिडिओ नक्की. फुल वॉच टाइम किती मिनिटाचा टाकणार आहे सोमनाथ दादा? किती मिनिटाचा व्हिडिओ आहे? सोमनाथ दादा, मग लाईक करा नक्की. लाईक आणि कमेंट असेल दादा माझी. सोमनाथ दादा, 6 मिनिटाचा किंवा 8 मिनिटाचा केला ना, 8 मिनिटाचा खूप व्हायरल होतो दादा. काय करताय? हा?
नको देऊ, काही नको देऊ, थांब जरा. मी नंतर डोळे करणार आहे. तो आता खाऊन नाही देणार. दोन दे ना तिथून आपले तिथून ठीक आहे दोन. तिथं आपले तिथून दोन दे ना. तिथं आपले दोन दे. दोन दे आणि तोंडातलं संपल्याशिवाय खाऊन दे. दोन दे तिला. अरे, दे ना. सॉरी सोमनाथ दादा. 6 मिनिटे. ओके सोमनाथ दादा, 8 मिनिटाचं करायचं. 8 मिनिटांनी व्हायरल होतो व्हिडिओ. म्हणजे तुम्ही 6 मिनिटाचं काढलाय, वाढवू नका परत, काय त्याच्यात अर्थ राहणार नाही. पण इथून पुढे लक्षात ठेवा, वॉच टाइम पण चांगला भेटतो. हा, नको देऊ, खा. तोंडात संपू द्या आधी, मग खा. बोला, बाकीचे जॉईन व्हा पटपट. कुठे गेले सर्वजण? ते संदीप दादा तर लिंक पाठवल्याशिवाय येतच नाहीत. सॉरी, बोला बोला. बाकीचे जॉईन व्हा पटपट, कमेंट करा. सोमनाथ दादा गेले की काय बाहेर? कमेंट करा, कमेंट करा. गेले बाकीचे तर काय, येतात जातात, येतात जातात, त्यांची त्यांनाच माहिती काय होते ते. बोला, कमेंट करा पटपट सर्वांनी. आज कोणाला बोलायचंच नाहीये. लगेच पाणी पिऊ नको, वॉटर बॅग मध्ये जा. बोला, कमेंट करा पटपट.
आला आला तुमचा भाऊ परत आला. <laughs> काय कोण बोलत नाही, मग काय करायचं? बघत बसायचं असं. बोला सोमनाथ दादा, बोला. सोमनाथ दादा, काय मग झालं का जेवण? दादा, उपवास आहे आज गुरुवार. हे ब्लॉग व्हिडिओ काढला, ब्लॉग व्हिडिओ उद्या टाकायला. आज काल गेलते शिवजयंतीला तिथे खाली वारजेत, तिथला व्हिडिओ आज टाकला. आता उद्याच्याला काहीतरी होईना. दादा, तुम्ही काल किती वाजता गेले? किती वाजता घरी यायला लागले तुम्हाला? किती तास तुम्ही बारीला उभे होता दर्शनासाठी शिवाजी महाराजांच्या? हंडा भरायला ठेवलाय म्हणून मला इथे थांबावं लागतंय. काय रे बाबू? ए आऊ, काय करू नको त्याला. आणि कृष्णा, तोंडातला संपव जा.
येते, थांब, लावलं थोडं. बोला बोला बाकीचे काय? थांब ना, मी लावले थांब. अजून काय सोमनाथ दादा? अजून काही नाही, तुमच्याकडेच बोला. किती गर्दी होती शिवजयंती निमित्त? किती गर्दी होती? किती तास लागले तुम्हाला दर्शनासाठी? किती वाजता आले तुम्ही? गपना काय काय मूर्ख आहेस का तू? लावला मी सर साईडला. काय का ग असं? कुठं? आ कुठं? थोड्या वेळाने देते सर. नाही संपले ते आणि ते आणि मग थोड्या वेळाने देते सर साईडला. कृष्णा नको ना असं करू बाळा. मी थांब, हंडा भरायला ठेवला. तो हाती हातीमध्ये आहे का काय खेळणे? बघ बर.
नाही.
बघ की तरी पण. अजून काहीच नाही, आज कोणच लावलं नाही वाटतं.
नाही.
कोणतरी बोलते बाहेर, बाहेर बोलते कोणतरी. येतोय का आवाज?
एक बागलं कुठे गेले?
आहे की हातामध्ये का? हो आहे की हातामध्ये.
ते दाखलं का घातलं आहे तुझं? का घातलं सांग ना.
आहे ना बाबू. कोणच बोलत नाही आज, फक्त एकच आहे सोमनाथ दादा. बाकीचे नुसते येतात परत बाहेर जातात, परत येतात बाहेर जातात. ते व्हिडिओमुळे माझी लाईफ जरा लयच डाऊन झाली. आता असं वाटतं ते व्हिडिओ नसते काढले तर बरं झालं असतं. लय म्हणजे लय डाऊन झाली माझी लाईफ.
एकच लाईव्हला आलेले आहेत आणि एक जणच कमेंट करतात. काय वाढन ते वाढन. त्यासाठी मी कुणाच्या लाईव्हला जातच नाही आता. कोण आपल्या लाईव्हला येत नाही, मग आपण पण जायचं नाही कोणाच्या लाईव्हला. आपलं जे आपल्याला होतं त्याला आपण व्हायचं. काय रे बाबा? काय नाही झालं. चपाती केली ती चपाती खा, आई ओरडल परत. संपू दे.
सपले ना, तर सपले ना. आम्हाला गावाला जायचंय. चला. बीबी कॉल, बीबी कॉल. चला. घरी जायचं आम्हाला.